नमस्कार मंडळी जर तुमचे वय पन्नास पेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला मधुमेह असेल तर तुमचे आरोग्य केवळ नवीन ट्रेंड्स फॉलो करण्याचा विषय नाही हे अशा निवडी करण्याबद्दल आहे जे तुमच्या रक्तातील साखरेच्या असंतुलनामुळे होणाऱ्या दीर्घकालीन धोक्यापासून तुमच्या महत्वाच्या अवयवांचे रक्षण करून तुम्हाला एक लांब आणि निरोगी आयुष्य जगण्यास मदत करतात आणि जेव्हा गोष्ट खाण्याची येते तेव्हा फळे एक शक्तिशाली साधन आहे पण सर्व फळे समान असतात तुम्हाला माहीत आहे का जे मधु मधुमेह रुग्ण आपल्या रोजच्या आहारात पोषक तत्वांनी युक्त फळांचा समावेश करत नाहीत त्यांना हृदयविकार किडनी निकामी होणे आणि नसांचे नुकसान होण्यासारख्या गंभीर समस्यांचा धोका वाढतो साठ पेक्षा जास्त मधुमेह ही रुग्ण या समस्यांनी त्रस्त आहेत कारण त्यांच्यात महत्वाच्या जीवनसत्वांची आणि अँटीऑक्सिडंटची कमतरता असते धक्कादायक गोष्ट म्हणजे अनेक लोकांना हे कळतच नाही की योग्य पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे मधुमेह वेगाने वाढू शकतो ज्यामुळे जीवघेणे परिणाम होऊ शकतात पण एक चांगली बातमी आहे योग्य फळे तुमच्यासाठी चित्र बदलून टाकू शकतात ती आवश्यक जीवनसत्वे खनिजे आणि फायबरने परिपूर्ण असतात जी रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवतात आणि तुमच्या अवयवांचे संरक्षण देखील करतात आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यापैकी बरीच फळे तुमच्या बजेटमध्ये आणि जीवनशैलीत सहज बसू शकतात या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा सात सर्वोत्तम फळांबद्दल सांगणार आहोत जी तुम्ही तुमचा मधुमेह प्रभावीपणे नियंत्रित करण्यासाठी त्याची वाढ रोखण्यासाठी आणि तुमच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी खायला हवीत ही फळं केवळ चवीला चांगली लागत नाही तर तुमची रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि तुमचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी कठोर परिश्रम करतात नंबर सात तर ती म्हणजे कच्ची केळी चला अशा फळाने सुरुवात करूया जे तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते कच्ची केळी तुम्ही सहसा केळी पिवळी किंवा तपकिरी झाल्यावरच पाहिली असेल पण जेव्हा ती हिरवी कच्ची असते तेव्हा ती काहीतरी खास देते याचे रहस्य तिच्यामध्ये असलेल्या रेजिस्टंट स्टार्च उच्च प्रमाणात आहे हा स्टार्च फायबर प्रमाणेच काम करतो पचनक्रिया मंदावतो आणि जेवणानंतर रक्तातील साखरेचे अचानक वाढणे टाळतो हे जणू काही निसर्गाचे स्वतःचे शुगर कंट्रोलर आहे किती आश्चर्य हानिकारक आहे का ना पण एवढेच नाही कच्च्या केळ्यामध्ये असे पोषक तत्व असतात जे आतड्यांच्या आरोग्याला चालना देतात जेव्हा तुम्ही ते खाता तेव्हा ते, ते मोठ्या आतड्यात आमते आणि फायदेशीर बॅक्टेरियाला पोषण देते ज्यामुळे तुमचा मायक्रोबायोम संतुलित राहतो निरोगी आतडे म्हणजे उत्तम पचन चांगली रोगप्रतिकारक शक्ती आणि रक्तातील साखरेची अधिक स्थिर पातळी जर तुम्ही तुमच्या चयापचय क्रियेला आधार देण्याचा सोपा मार्ग शोधत असाल तर हे सामान्य फळ तुमचा मित्र आहे आणि इथे एक आश्चर्यकारक गोष्ट आहे कच्ची केळी उपाशी पोटीची ग्लुकोज पातळी सव्वीस टक्के पर्यंत कमी करण्यास मदत करू शकते हे खरं आहे तुमच्या आहारात नियमितपणे कच्च्या केळ्यांचा समावेश केल्याने कालांतराने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते आता सांगा हा एक प्रभावी फायदा नाही का हे जणू काही तुम्ही तुमच्या शरीराला मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी मदतीचा हात देत आहात जेव्हा कच्च्या केळ्याचा आनंद घेण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही फक्त एकाच पद्धतीवर अवलंबून राहण्याची गरज नाही कुरकुरीत पदार्थांसाठी तुम्ही कच्च्या केळ्याचे खमंग तळलेले किंवा इयर फ्राय केलेले काप का नाही करून पाहत ते साखरेची पातळी न वाढवता अगदी स्वादिष्ट लागतात किंवा जर तुम्हाला काहीतरी चमचमीत आवडत असेल तर कच्ची केळी उकडून भाजीमध्ये किंवा इतर पदार्थांमध्ये घालणे उत्तम ठरते आणि आपण कच्च्या केळ्याचे पीठ कसे विसरू शकतो हे पीठ तिरडी स्मूथ आणि बेक केलेले पदार्थ बनवण्यासाठी योग्य आहे रक्तातील कच्ची केळी फक्त एक अन्न नाही तर ते आतड्यांचे आरोग्य ग्लुकोज नियंत्रण आणि संपूर्ण आरोग्यासाठी एक मेटोबॉलिक पॉवर हाऊस आहे या सर्व फायद्यामुळे तुमच्या मधुमेह अनुकूल आहारात त्याचा समावेश नक्कीच असायला हवा जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याच्या निरोगी जीवन जगण्याच्या अधिक टिप्ससाठी सबस्क्राईब देखील करा यादीत पुढे कोणते फळ आहे जे तुमचे साखर नियंत्रित करण्याची पद्धत बदलू शकते तर ते म्हणजे नंबर सहा खरबूजे आणि स्वादिष्ट खाण्याची इच्छा असेल तर खरबुजापेक्षा चांगला पर्याय नाही हे गोड पाणीदार फळ केवळ चवीसाठी नाही मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्या लोकांसाठी एक खरा मित्र आहे त्याच्या कमी ग्लायसेमिक लोड्समुळे सुमारे चार ते पाच प्रति सर्विंग खरबूज रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढवत नाही खर तर तुमच्या ग्लुकोजच्या पातळीतील चढ उतारांची चिंता न करता तुमच्या आहारात समाविष्ट करण्यासाठी हा एक सुरक्षित गोड पर्याय आहे किती छान आहे ना पण खरबुजाला आणखी खास बनवते तर ते म्हणजे त्यातील फायबरचे उच्च प्रमाण फक्त एक कप खरबुजामध्ये तुम्हाला सुमारे एक ते दोन ग्रॅम फायबर मिळते हे फायबर साखरेचे शोषण कमी करून अद्भुत काम करते ज्यामुळे रक्तातील साखरेची जलद वाढ टळते हे जणू काही दिवसभर तुमची साखर स्थिर ठेवण्यासाठी एक अंगभूत यंत्रणा आहे जर तुम्ही रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी संघर्ष करत असाल तर हे तुमच्यासाठी चित्र बदलणारे इतकेच नाही तर खरबूज कॅरोटीनने भरलेले असते जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे आणि इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यास मदत करते तुमच्या शरीराच्या इन्सुलिन अधिक प्रभावीपणे हाताळण्याची क्षमता वाढवण्यासाठी हा एक, एक उत्तम मार्ग आहे आणि त्यातील पोटॅशियमचे प्रमाण विसरून चालणार नाही प्रति कप सुमारे चारशे मिलिग्रॅम पोटॅशियमसह सह खरबूज हृदयाचे आरोग्य आणि शरीरात द्रव संतुलन राखण्यासही मदत करते मधुमेही रुग्णांना हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्यांचा धोका जास्त असल्याने त्यांच्यासाठी हृदयासाठी अगदी निरोगी आरोग्य खूप महत्वाचं आहे या सर्व फायद्या खरबूज नैसर्गिकरित्या हायड्रेटिंग आहे ज्यात सुमारे नव्वद टक्के पाणी असते निरोगी रक्तातील साखरेची पातळी राखण्यासाठी आणि डिहायड्रेशन टाळण्यासाठी हायड्रेट राहणे आवश्यक आहे कारण डिहायड्रेशनमुळे ग्लुकोज नियंत्रण आणखी बिघडू शकते हे जणू काही तुमच्याकडे एक नैसर्गिक हायड्रेटिंग स्नॅक आहे जे तुमच्या शरीराला मधुमेह अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यास मदत करतो आता जीव खरबुजाचा आनंद घेणे वेळ येते तेव्हा ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवण्याचे अनेक मार्ग आहेत चिया सीड्स किंवा अगदी सुकामेव्यासारखे निरोगी सोबत खाण्याचा प्रयत्न करा त्यामुळे पचनक्रिया मंदावते आणि तुम्हाला जास्त काळ पोट भरल्यासारखे वाटते ज्यामुळे दुपारच्या वेळी लागणारी भूक कमी होते तुम्ही ते फायबर युक्त फळे आणि हिरव्या भाज्यांसोबत स्मूदीमध्ये मिसळून एक संतुलित पोषकयुक्त जेवण बनवू शकता किंवा फक्त नाश्त्यात किंवा मिष्टान्नाच्या जागी ताजे खा प्रक्रिया केलेल्या साखरेचा अवलंब न करता तुमची गोड खाण्याची इच्छा पूर्ण करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे खरबूज फक्त एक ताज मानं करणारी फळ नाही ते अशा पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे जे तुमच्या चयापचयाच्या आरोग्यास सक्रियपणे समर्थन देतात त्यानंतर नंबर पाच तर ते म्हणजे सफरचंद जर तुम्ही असे फळ शोधत असाल जे स्वादिष्ट आणि मधुमेहावर हे सामान्य फळ अशा पोषक तत्वांनी भरलेलं आहे जे ज्याला कोणत्याही मधुमेही आहारासाठी एक योग्य जोड बनवते सफरचंदाच्या उत्कृष्ट गुणांपैकी एक म्हणजे त्यात विरघळणाऱ्या फायबरचे प्रमाण जास्त असते विशेषतः पेक्टिन, पेक्टिन तुमच्या पचन मार्गात एक जेल सारखा पदार्थ तयार करते ज्यामुळे साखरेचे शोषण मंदावते याचा अर्थ तुम्ही तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी स्थिर ठेवून गोड नाश्त्याचा आनंद ठेवू शकता हे विलक्षण नाही का पण सफरचंदात फक्त फायबरपेक्षाही अधिक काही आहे सफरचंद पॉलिफेनॉलने समृद्ध असतात त्यापैकी सर्वात शक्तिशाली म्हणजे क्वेरसेटिन हे संयुग इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यासाठी आणि ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यासाठी आणि इन्सुलिन उत्पादनासाठी जबाबदार असलेल्या स्वादुपिंडाच्या पेशींचे संरक्षण करण्यासाठी ओळखले जाते मधुमेहांसाठी हे विशेषतः महत्त्वाचे आहे कारण इन्सुलिन उत्पादन आणि संवेदनशीलता ही स्थिती व्यवस्थापित करण्यासाठी मुख्य घटक आहे तर तुमच्या आहारात सफरचंद समाविष्ट करून तुम्ही केवळ स्वतःला एक गोड कुरकुरीत नाश्ता देत नाही तर तुम्ही तुमच्या शरीराची इन्सुलिनवर प्रक्रिया करण्याच्या क्षमतेला समर्थन देत आहात सफरचंदाचा आणखी एक आश्चर्यकारक फायदा म्हणजे त्याचा कमी ग्लायसेमिक इंडेक्स जो सुमारे पस्तीस ते चाळीस असतो विशेषतः जेव्हा साली सकट खाल्ले जाते ग्लायसेमिक इंडेक्स हे मोजतो की एखादे अन्न रक्तातील साखर किती वेगाने वाढवते इतक्या कमी स्कोअरमुळे सफरचंद मधुमेहांसाठी खाण्यासाठी सर्वात सुरक्षित फळांपैकी एक आहे ते रक्तातील साखरेच्या जलद वाढीस प्रतिबंध आकारण्यास मदत करते ज्यामुळे ते ग्लुकोजच्या चढ उतारांची चिंता न करता तुमच्या जेवणात समाविष्ट करण्यासाठी एक अद्भुत पर्याय ठरतात पण सफरचंद इथेच थांबत नाही ते आडताळ्यांच्या आरोग्यासही समर्थन देतात आणि सूज कमी करतात सफरचंदातील फायबर तुमच्या आतड्यातील फायदेशीर बॅक्टेरियाला पोषण देते जे चयापचय संतुलन आणि संपूर्ण आरोग्य राखण्यासाठी महत्वाचे आहे एक निरोगी आतडे तुमचे शरीर अन्नाला कसा प्रतिसाद देते आणि रक्तातील साखरेची पातळी कशी नियंत्रित करते यात महत्त्वपूर्ण फरक करू शकते जेव्हा सफरचंदाचा आनंद घेण्याची वेळ येते तेव्हा त्याचे फायदे जास्तीत जास्त मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते साली सकट खाणे सालीमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात जे तुमच्या आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास आणि पचन मदत करतात जर तुम्हाला कीटकनाशकांच्या अवशेषांची चिंता वाटत असेल तर फक्त तुम्ही सफरचंद पाण्याने आणि खाण्याच्या सोड्याने सुमारे पंधरा मिनिटे धुवा यामुळे ऐंशी की टक्केपर्यंत कीटकनाशके काढता येतात ज्यामुळे तुम्ही कोणत्याही अवंचित रसायनांशिवाय सर्व फायद्यांचा आनंद घेऊ शकतात तर हे आहे सफरचंदाचे महत्व सफरचंद फक्त एक चवदार नाश्ता नाही ते रक्तातील साखर नियंत्रण आतड्यांचे आरोग्य आणि संपूर्ण आरोग्यास सक्रियपणे समर्थन देते त्यानंतर नंबर चार ला आहे तर ते म्हणजे किवी हे एक एवढे लहान फळ पण पर पर गुणांनी परिपूर्ण आहे जर तुम्ही रक्तातील साखरेच्या झुंजत असाल असाल किंवा मंद पचंक रिये मुले। साल तर हे छोटे हिरवे रत्न तुम्हाला नक्कीच करू शकते मधुमेहींसाठी किवीला खऱ्या अर्थाने खास बनवते तर ते म्हणजे त्यात असलेले ऍक्टिलेडी नावाचे नैसर्गिक एन्झाईम जे प्रथिनांच्या पचनास अशा प्रकारे मदत करते जे फार कमी फळे करू शकतात जेव्हा तुमची पचन संस्था कार्यक्षमतेने काम करते तेव्हा ते तुमच्या स्वादुपिंडावरील कामाचा भार कमी करते ज्यामुळे रक्तातील साखर अधिक प्रभावीपणे नियंत्रित होण्यास मदत होते या केसा फळाच्या प्रेमात पडण्याचे हे एक आणखी एक कारण आहे पण ते इथे संपत नाही किवीचा ग्लायसेमिक इंडेक्स सुमारे पन्नास आहे जो कमी मानला जातो याचा अर्थ लुक जा ते तुमच्या रक्तप्रवाहात हळूहळू ग्लुकोस सोडते ज्यामुळे तुम्हाला साखरेच्या अचानक घसरणीशिवाय स्थिर ऊर्जा मिळते प्रत्येक फळात दोन ग्रॅम फायबर असल्याने किवी दुहेरी विजय मिळवते फायबर साखरेचे शोषण मंदावते आणि तुमची भूक नियंत्रणात ठेवते जेव्हा गोड खाण्याची इच्छा होते तेव्हा हा एक उत्तम पर्याय आहे एका किवीमध्ये संत्र्यापेक्षा जास्त विटॅमिन सी असते हो खरच आणि हे खूप महत्वाचे आहे कारण विटॅमिन सी सूज कमी करण्यास मदत करते जीनस नुकसान किंवा इन्सुलिन अनेक एक में ही कुंता गुंती एक प्रमुख घटक आहे प्रणाली म्हणजे कमी संसर्ग आणि जलद बरे होणे या दोन्ही गोष्टी मधुमेही वयस्क व्यक्तीमध्ये मंदावण्याची शक्यता असते आणि हृदयाच्या आरोग्याबद्दल विसरू नका प्रत्येक किवी सुमारे दोनशे पंधरा मिग्रॅम पोटॅशियम प्रदान करते रक्तदाब निरोगी मर्यादित ठेवण्यास मदत करते जेव्हा ही फळाच्या नैसर्गिक अँटीऑक्सिडंट सोबत एकत्र येते तेव्हा ते तुमच्या रक्तवाहिन्यांना आधार दे देते आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्यांचा धोका कमी करते जी मधुमेह असलेल्या लोकांसाठी एक सामान्य चिंता आहे सोबत रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग जाणून घ्यायचा आहे का किंवा टाकून पहा निरोगी फॅट्स फायबर आणि एन्झाईम सोबत काम करून पचन आणखी मंद करतात ज्यामुळे तुमची ग्लुकोजची पातळी स्थिर राहते किंवा ते पालक चिया सीड्स आणि एव्होकेडच्या काही कापांसोबत स्मोनी मध्ये मिसळा जी जितकी शक्तिशाली आहे तितकीच ताजी आहे आणि एक टीप जित तुम्ही रोज ऐकणार नाही जर तुम्हाला त्याची केसाळ साल आवडत असेल तर ती खा सालीमध्ये आणखी जास्त फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात ज्यामुळे ते एक संपूर्ण सुपर फ्रूड बनते किवी हे सिद्ध करते की मोठ्या गोष्टी खरोखरच लहान पॅकेजमध्ये येऊ शकतात त्यानंतरचा नंबर तीन म्हणजे लिंबू कोणी विचार केला असेल की इतके आंबट काहीतरी तुमच्या रक्तातील साखरेसाठी इतके गोड मित्र असू शकते लिंबू बाहेरून फार काही दिसत नसेल पण एकदा का तुम्हाला कळले की ते तुमच्या शरीरात काय करते तर तुम्ही त्याला पुन्हा त्याच नजरेने पाहणार नाही मधुमेहाचा सामना करण्यासाठी विशेषतः जेवणानंतर रक्तातील साखरेच्या वाढीशी झुंजणाऱ्यांसाठी हे सोनेरी एक फळ खरी जीवनरक्षक आहे लिंबाला वेगळे ठरवते तर ती म्हणजे त्याच्या स्टारच्या पचनाला मंद करण्याची अविश्वसनीय क्षमता हे बरोबर आहे सायट्रिक ऍसिड आणि त्याच्या नैसर्गिक संयुगाच्या शक्तीमुळे लिंबू तुमच्या पोटातील कर्बोदकांच्या विघटनास उशीर करू शकते याचा अर्थ साखर तुमच्या रक्तप्रवाहात खूप हळू गतीने प्रवेश करते ज्यामुळे तुमच्या शरीराला जुळून घेण्यासाठी वेळ मिळतो आणि तुम्हाला अचानकच होणारे ग्लुकोजची वाट टाळण्यास मदत होते ज्यामुळे थकवा सूज आणि दीर्घकालीन गुंतागुंत होते पण अजून काही आहे एका लिंबामध्ये तीस ते पन्नास मिलग्रॅम व्हिटॅमिन सी असते आणि ते फक्त सुजेसोबत लढण्यासाठी नाही व्हिटॅमिन सी इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यात आणि जुनाड सूज शांत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते जी इन्सुलिन आणखी वाईट करते तुमच्या पेशी इन्सुलिनसाठी जितक्या जास्त संवेदनशील असतील तितकेच त्या रक्तातील साखर बाहेर काढू शकतील ही तुमच्या स्वादुपिंडासाठी चांगली बातमी आहे आणि तुमच्या हृदयासाठी त्याहूनही चांगली बातमी आहे आणि इथे एक गोष्ट आहे जी बहुतेक लोक विसरतात लिंबाचा रस नैसर्गिकरित्या लोह आणि मॅग्नेशियम सारख्या खनिजांचे शोषण वाढवतो जे अनियंत्रित रक्तातील साखर असलेल्या लोकांमध्ये कमी असतात ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी स्नायूंच्या वेदना कमी करण्यासाठी आणि योग्य मंचतंतुच्या कार्याला आधार देण्यासाठी आवश्यक आहे मधुमेह न्यूरोपॅथी टाळण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे खरोखरच आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे लिंबू तुम्हाला निरोगी जीवनाच्या अगदी मार्गावर कसे ठेवते लिंबाचा रस पिऊन टाकल्याने तुम्ही साखर किंवा जड सॉस न वापरता चव वाढवू शकता यामुळे उकडलेल्या भाज्या चविष्ट लागतात ग्रिल केलेले प्रथिने अधिक आकर्षक वाटतात आणि साधे पाणीही ताजे तवानी वाटते अचानक तुम्हाला पौष्टिक अन्न खाण्याची इच्छा होईल कारण ते चवीला चा चांगले लागते आता मधुमेही साठी लिंबू वापरून रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग येथे आहे तुमचे जेवण कोमट लिंबू पाण्याच्या ग्लासाने सुरू करा फक्त अर्धे लिंबू एका कप कोमट पाण्यात पिळून जेवणाच्या जे सुमारे पंधरा मिनिटे आधी प्या हे पाचक सक्रिय करण्यास आणि तुमच्या शरीराला सहज ग्लुकोज प्रक्रियेसाठी तयार करण्यास मदत करते किंवा ताज्या लिंबाचा रस बेक केलेल्या माशांवर भाजलेल्या कोबी फ्लावर सारख्या भाज्यांवर किंवा अगदी क्विनोआ सॅलडवर टाका जो पडद्याआड कठोर परिश्रम करतो आणि इथे गोष्ट आहे जी फार कमी लोक सांगतात लिंबाचे काप फ्रीज कर

उष्ण कटिबंधीय खजिना केवळ स्वादिष्टच नाही तर मधुमेहाच्या सर्वात भयावह गुंतागुंतींपैकी एक म्हणजेच नसांचे नुकसान यापासून तुमच्या शरीराचे संरक्षण करण्यासाठी अत्यंत शक्तिशाली आहे याची जादू लायकोपीन मध्ये आहे हा चमकदार लाल अँटी पेरूच्या तेजस्वी रंगासाठी जबाबदार आहे पण ते तुमच्या शरीरात जे करते ते आणखी प्रभावी आहे लायकोपिन ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास मदत करते जे मधुमेही नसांची सूज आणि नुकसानीचे प्रमुख कारण आहे जेव्हा ऑक्सिडेटिव्ह तणाव वाढतो तेव्हा तो, तो तुमच्या नस्यांना पोषण देणाऱ्या लहान रक्तवाहिन्यांना शांतपणे नष्ट करू शकतो विशेषतः तुमच्या पायांमध्ये आणि हातांमध्ये पण पेरू त्या रक्तवाहिन्यांचे रक्षण करण्यासाठी सूज कमी करण्यासाठी आणि योग्य रक्ताभिसरणाला आधार देण्यासाठी पुढे येतो केवढी मोठी देणगी आहे ही आणि त्याच्या गोडव्याने फसू नका पेरूचा ग्लायसेमिक इंडेक्स बारा इतका कमी आहे याचा अर्थ तो तुमच्या खूप हळू साखर सोडतो इतर गोड फळांपेक्षा पूर्णपणे वेगळे आहे जे काही तुमची ग्लुकोजची पातळी वाढवू शकतात एका संपूर्ण पेरू मध्ये साल आणि बियांसहित तुम्हाला जवळपास नऊ ग्रॅम फायबर मिळते ही एक विलक्षण रक्कम आहे हे फायबर पचन मंद करते तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेलं ठेवते आणि तुमच्या रक्तातील साखरेला दिवसभर स्थिर राहण्याची संधी देते एवढंच नाही पेरूंगमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते संत्र्यापेक्षा चारपट असतं आणि ते तुमच्या स्वादुपिंडासाठी महत्त्वाचं आहे ज्याला योग्यरित्या कार्य करण्यासाठी आणि प्रभावीपणे इन्सुलिन तयार करण्यासाठी या व्हिटॅमिनची आवश्यकता असते शिवाय व्हिटॅमिन सी तुमच्या रक्तवाहिन्यांचे संरक्षण करण्यात आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्यांचा धोका कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते ज्यावर प्रत्येक मधुमेही रुग्णाला लक्ष ठेवणे आवश्यक आहे तर मधुमेहींसाठी पेरू वापरून रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग कोणता आहे हा एक छोटासा उपाय करून पहा का ताजा साली सकट काप करा त्यावर फक्त चिमूडभर लिंबाचा रस टाका आणि सकाळी किंवा दुपारच्या वेळी त्याचा आनंद घ्या लिंबू तुम्हाला अधिक अँटीऑक्सिडंट शोषण्यास मदत करते आणि हे मिश्रण एक गोड आंबट नाश्ता बनते जे तुमच्या आतड्यांना नसांना चयापचे क्रियेला एकाच वेळी आधार देते आणि आणखी शक्तिशाली पर्यायासाठी पेरूची पाणी उकळून त्याचा सौम्य चहा बनवा अनेक वनऔषधी याचा उपयोग रक्तातील साखर स्थिर ठेवण्यासाठी करतात आणि नवीन संशोधन त्याच्या फायद्यांना समर्थन देते कोकणातील काही भागांमध्ये एक स्थानिक उपाय वापरला जातो पेरूची पाणी दालचिनीच्या तुकड्यासोबत उकळा ते थंड होऊ द्या आणि नंतर जेवणानंतर प्या हे आरामदायक चवदार आणि ग्लुकोज हळूवारपणे कमी करणाऱ्या संयुगांनी भरलेलं आहे नंबर एक अहोकॅडो काय होईल जर तुमच्या ताटातील सर्वात मलयदार पदार्थ एकाच वेळी तुमच्या हृदयाचे आणि तुमच्या रक्तातील साखरेचे संरक्षण करू शकला तर हे खरे वाटण्यासारखे नाही बरोबर पण तेच करतो आणि ते बहुतेक लोकांना वाटते त्यापेक्षा चांगले करतो विशेषतः जेव्हा तुमची मधुमेहासोबत जगत असता आणि तुम्ही सर्वात धोकादायक दीर्घकालीन धोक्यापासून म्हणजेच हृदयरोगापासून स्वतःचे रक्षण करण्याचा प्रयत्न करत असतात याचे रहस्य एका शक्तिशाली संयुगात आहे ज्याला ओलेईक ॲसिड म्हणतात ही मोनोऑन सेच्युरेटेड फॅट आहे जी एवोकेडच्या मऊ लोण्यासारख्या टेक्चरचा मोठा भाग बनते पण ते तुमच्या शरीरात जे करते तिथे खरी जादू सुरू होते ओलेईक ॲसिड तुमच्या पेशींना इन्सुलिनला चांगला प्रतिसाद देण्यास मदत करते याचा अर्थ तुमच्या शरीराला जेवणानंतर तितके इन्सुलिन सोडण्याची गरज नाही हे खूप मोठे आहे कारण तुमच्या शरीराला जितके कमी इन्सुलिन बाहेर काढावे लागते तितके तुमच्या स्वादुपिंडावर कमी ताण येईल आणि तुमच्या रक्तातील साखर अधिक स्थिर राहील हे जाणून काही तुम्ही तुमच्या संपूर्ण चयापचय प्रणालीला एका वेळी एका कापाने विश्रांती देत आहात येथे अवोकेड्याला खरोखर वेगळे काय ठरवते ते पहा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स अत्यंत कमी सुमारे पंधरा आणि ग्लायसेमिक लोड एकाच्या जवळ आहे याचा अर्थ त्याच्या रक्तातील साखरेवर अक्षरशः कोणताही परिणाम होत नाही स्टार्च युक्त नाश्त्याच्या पदार्थाप्रमाणे जे ग्लुकोज वाढवतात अहो खेडा प्रत्यक्षात गोष्टी मंदावते ते तुमच्या शरीराला अधिक हळूवारपणे पसण्यास मदत करते जेणेकरून तुमची रक्तातील साखर वाढणार नाही कोसळणार नाही किंवा तुम्हाला थरथरणारे थकलेले वाटणार नाही प्रतिफळ सुमारे सात ग्रॅम फायबर सह ते तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेले ठेवते आणि सकाळच्या नाश्त्याची इच्छा सुरू होण्यापूर्वीच कमी करते आणि अतिरिक्त पोषक तत्वे विसरू नका अहो मॅग्नेशियम आणि पोटॅशियमने समृद्ध आहे जे दोन्ही हृदय नियंत्रित करण्यासाठी रक्तवाहिन्यांना आराम देण्यासाठी देण्यासाठी आणि स्थिर ग्लुकोज चयापचयाला समर्थन आवश्यक आहे ही, ही खनिजे विशेषता वयस्कर व्यक्तींसाठी महत्वाची आहेत कारण त्यांच्या कमतरतेमुळे इन्सुलिन रेझिस्टन्स शांतपणे वाढू शकतो आणि हृदयाच्या गुंता गुंतागुंतीचा धोका वाढू शकतो तर जेव्हा तुम्ही ऍव्होकेडचा आनंद घेता तेव्हा तुम्ही फक्त भूक शमवत नाही तर तुम्ही तुमच्या हृदयाला आणि रक्तातील साखरेला एक मोठी उपदार मिठी देत आहात आता मधुमेहींसाठी एवोकेडोसह रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग कोणता आहे हे करून पहा सकाळी अर्धा ॲव्होकेडो मॅश करा आणि तो गव्हाच्या पिठाच्या टोस्टच्या एका स्लाईसवर पसरवा त्यावर चिली फ्लेक्स किंवा थोडा लिंबाचा रस टाका जर तुम्हाला थोडी तिखट चव आवडत असेल तर हे मिश्रण तुम्हाला निरोगी फॅट्स फायबर आणि एक मंद शाश्वत ऊर्जा देते जे तुमची रक्तातील साखर दिवसभर स्थिर ठेवते किंवा ॲव्होकेडोचे तुकडे तुमच्या सॅलाडमध्ये लिंबाचा रस पिळून टाका ते तुमच्या शरीराला हिरव्या भाज्यामधून अधिक अँटीऑक्सिडंट शोषण्यास मदत करते आणि तुमच्या हृदयाला अतिरिक्त देते कोकण वाढलेल्या शेअर केलेला एक कमी ज्ञात उपाय आहे तुकडे साध्या घट्ट दह्यात चिमुडभर जिरे घालून मिसळा हा एक मलाईदार डीप बनतो जो तुम्हाला जास्त काळ पोट भरलेले ठेवण्यास मदत करतो खाण्याची इच्छा पूर्ण करतो आणि तुमची साखर न वाढवता शाई वाटतो कोणाला माहीत आहे की अशी लक्झरी इतकी उपचार उपचारक असू शकते का तर होय अवोकेडो केवळ ट्रेंडी नाही तर ते परिवर्तनात्मक आहे जर या व्हिडिओने तुम्हाला मदत केली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला आणि नोटिफिकेशन बेल चालू करायला विसरू नका जेणेकरून तुम्ही पुढील जीवन बदलणारी टीप चुकवणार नाही आणि हे त्या प्रिय व्यक्तीसोबत शेअर करा जे चांगले जगण्यास पात्र आहे कारण जेव्हा तुमच्या आरोग्याचा प्रश्न येतो तेव्हा प्रत्येक निवड महत्त्वाची असते आणि हे आहेत हे सात सर्वोत्तम फळे जे केवळ तुमची गोड खाण्याची इच्छाच पूर्ण करत नाही तर नैसर्गिकरित्या रक्तातील साखर व्यवस्थापित करण्यास तुमच्या शरीरासोबत काम करतात जेव्हा तुम्ही पन्नास पेक्षा जास्त वयाचे असाल आणि मधुमेह जगत असाल तेव्हा प्रत्येक घास महत्वाचा असतो केवळ तुमच्या ग्लुकोजच्या पातळीसाठी नाही तर तुमच्या जीवनासाठी ही फळे केवळ स्वादिष्ट नाही तर ती तुम्हाला जास्त काळ जगण्यासाठी सहज हालचाली करण्यासाठी चांगली झोप घेण्यासाठी आणि दिवसा काय या भीतीशिवाय जागे होण्यासाठी मदत करणारी साधने आहेत कारण प्रत्येकानं निवडीच्या मुळाशी एक साधे सत्य आहे तुम्हाला जगायचे आहे तुम्हाला तुमच्या नातवंडासाठी तिथे असायचे आहे जुनाट थकव्याच्या ओझ्यांशिवाय निवृत्तीचा आनंद घ्यायचा आहे आणि तुमचे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे आहे म्हणूनच मधुमेहांसाठी रक्तातील साखर कमी करण्याचा सर्वात जलद मार्ग शिकणे केवळ उपयुक्त नाही तर आवश्यक आहे तर आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायचे आहे की या यादीतील तुमचे आवडते मधुमेह अनुकूल फळ कोणते आहे कोणत्या फळाने तुम्हाला आश्चर्यचकित केले आहे तुमचे विचार खाली कमेंट्स कमेंट्समध्ये नक्की कळवा धन्यवाद